हाय गाईज, तुम्हाला स्वागत आहे आपले एक नवीन व्हिडिओ. मग मस्तपैकी चिचवाला आपल्याले हळद बिळद वाजवीस न निघनाव ना डायरेक्ट पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर उन्हावनं दोन्ही गाड्या डायरेक्ट फुल करी घेत्या टाकी. आपल्याला जाणं होता बहुत जालनाला. जालनाला म्हणजे डायरेक्ट आपल्याला नाईट टाळी होती, पण आपल्याला पहिलेच दिवस निघणार होता, कारण की जालना भरपूर लांब भो. मस्तपैकी डायरेक्ट खावेला लागणार होतं, इतकी खतरनाक भो थंडी. आणि बबल्याना काय कमई बा आयसरनी पुढं जाईल ना, आयसरवाल्यांना काय म्हणणार कमई बबल्याने पुढे जाईल अशा. आणि इतका खतरनाक थंडी ना, आपण एक एक गोधडी अरे भो काही नाही, इतका थंडी ना आम्ही अशा जाम होई जायला होता इकडून जाता वेळेस खतरनाकच थंडीने आईला मी सांगू दोन तीन गोधड्या बी राहत्या तरी नाही पुरत्यात. मस्तपैकी डायरेक्ट बबल्याने भुक्कट मारीश ना गाडी काढी ना पुढे. आईला मी सांगू बबल्या नाद नाही बबल्या ना भो खतरनाक अशी आणि इतका भारी वाटत होता का जालनाला जायला ना, पण जालनाला द्यायला नाईटला गेला त्यामुळे आपल्याला काही एवढा हेरायला भेटणार नाही. डायरेक्ट समृद्धी महामार्गावर उन्हावणं डायरेक्ट आपण एक साईडला गाड्या बिड्या लाई दिल्यात नाही, इतकी खतरनाक लायटिंग भो एक नंबर मस्तपैकी भो. आयसर दादाना म्हणणं होता, आयसरवाल्यांना म्हणणं होता का अक्षय दादा आपली बी एक शूटिंग काढ. मस्तपैकी आपली स्वप्नील भाऊनी बी शूटिंग काढी घेतली.
सो गया है रास्ता, सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गया ये जहां.
निघनाव ना भाऊ आपले आपले मार्गला आणि डायरेक्ट जालना बिलना सोडीस ना पुढं जागून इथं आयला मी सांगा बँड गाडी काय काय पुढं मस्तपैकी डायरेक्ट फायनली जठं लग्न होता तटं पोशी घेऊन इतका खतरनाक नजारा एक नंबर. तुम्हाला जर व्हिडिओ आवडणार असेल तर लाईक शेअर कमेंट. आणि एवढे दिवसपासून व्हिडिओ कधी नाही टाकवतो कारण की आपला बॅलन्सच संपी जायला होता आणि मोठा हालत आबो काय सांगा ना तुम्हाला, एकदम खतरनाक नजारा.
ये जगह तो कमाल की है। यकीन नहीं हो रहा कि धरती पर ऐसी भी कोई जगह हो सकती है। ये बहुत ही शानदार है। शुक्र है कि सूरज निकल आया है।